जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हातकणंगले तालुक्यातील कुंभोज या गावामध्ये जिथे रस्त्याची दुरावस्था झाली, तो रस्ता PWDचा असल्याचं सांगून त्याकडे जाणीवपूर्वक व्हाईट कॉलर पुढाऱ्यांनी दुर्लक्ष करीत असल्याचं प्रखर मत दर बुधवार आणि रविवार बाजारसाठी येत असलेल्या महिलांनी केलं. या रस्त्याची दुरावस्था व्हाईट कॉलर पुढाऱ्यांना दिसत नाही का, असा संतप्त सवाल नागरिकांमधून होत आहे. ज्या रस्त्यावर डागडुजी केली तर तो चालू शकतो, अशा रस्त्यावर परत रस्ता करायची गरज नसताना रस्त्यासाठी व्हाईट कॉलर पुढाऱ्यांकडून नारळ फोडला जातोय. हे कुंभोजचं दुर्भाग्य समजायला हरकत नाही. पुढारीकर करायचंच असेल तर चांगलं करा. लोकनियुक्त सरपंच पदाची घोषणा झाली म्हणून आपल्याला पदरात मतं पडतात, त्याच भागातील चांगल्या रस्त्यावर रस्ता करू नका, असा खडा सवाल विरोधकांमधून होताना दिसून येतोय. आमच्या प्रतिनिधींनी दोनही रस्त्यावरील दृश्य चित्रित केले आहेत. विद्यमान आमदार अशोकराव माने बापू यांनी बुधवार किंवा रविवार बाजारपेठेतील रस्त्याची दुरवस्था स्वतः येऊन पाहावी, असं मत महिला वर्गाकडून होत आहे. सत्यमुख प्रतिनिधी सागर जमणे, कुंभोज, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.